श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सत्तावीस एप्रिलला म्हणजे शनिवारी या दिवशी आलेली आहेत चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षाची संकष्टी चतुर्थी. ही तिथी संकष्टी चतुर्थी म्हणून साजरी केली जाते. चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षातील या संकष्ट चतुर्थीला विकट संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी ही येत असते, परंतु प्रत्येक महिन्यात येणाऱ्या चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. चैत्र महिन्यामध्ये येणाऱ्या चतुर्थीचं महत्त्व हे खूप अधिक पटीने सांगितलं जातं. चैत्र महिना हा इतर महिन्यांपेक्षा खूप महत्त्वाचा महिना मानला जातो आणि या महिन्यामध्ये येणाऱ्या सर्व तिथी यासुद्धा अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. तर पहा, संकष्ट चतुर्थी हे गणपती बाप्पांना समर्पित असणारी आहे आणि गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, बुद्धीचे देवता मानले जाते. संकट दूर करणारे, विघ्न दूर करणारे देवता म्हणून बाप्पांना ओळखलं जातं. या दिवशी बाप्पांची विधिवत पूजा केल्याने व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळते आणि प्रत्येक अडचणीवर मात करण्यासाठी बळ मिळत असते. तसेच कोणत्याही कार्यामध्ये यश मिळण्यासाठी जर आपण या चतुर्थीचं व्रत केलं तर नक्कीच प्रत्येक कामात आपल्याला यश हे मिळत असतं. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या चतुर्थीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात अशी एक वस्तू ही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने फक्त चोवीस तासातच प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. जीवनातील सर्व दोष, अडचणी, संकट दूर होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, बऱ्याचदा कष्ट करूनही इच्छा पूर्ण होतेच असं नाही. अशावेळी काही जण ज्योतिष, वास्तुशास्त्र किंवा आध्यात्मिक उपायांकडे वळतात आणि यामुळेच आपल्या जीवनातील सगळ्या इच्छा पूर्ण करतात. प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा ही असतेच. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनात छोट्या मोठ्या इच्छा असतात आणि या इच्छा पूर्ण व्हाव्या यासाठीच आपण आयुष्यामध्ये तडजोड, मेहनत, कष्ट हे करत असतो.
आणि गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता मानले जाते. जो व्यक्ती अगदी मनोभावे बाप्पांची पूजा, उपासना आणि उपाय करतो त्या व्यक्तीवरती बाप्पांची कृपा ही होतेच आणि त्या व्यक्तीच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या मनामध्ये पैसा मिळवायचा असेल, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचं असेल, कुबेरांची कृपादृष्टी प्राप्त व्हावी यासाठी जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच हा एक उपाय करून पहा. फक्त उपाय केल्यानेच आपल्या इच्छा पूर्ण होतात का? नाही. उपाय करण्यासोबतच आपल्याला आपल्या कष्टाची सुद्धा तितकीच गरज असते. आपण जेवढे परिश्रम, कष्ट करतो अशा वेळी आपल्या नशिबाची साथ त्याला मिळावी आणि आपल्याला प्रत्येक कामात यश मिळून आपल्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या यासाठी हे उपाय करायचे असतात. बऱ्याचदा आपण बघितलं असेल का फक्त आपण कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु आपल्या कुठल्याच इच्छा पूर्ण होत नाही. अशा वेळी आपल्याला काहीतरी दोष लागले असते, आपल्यामध्ये काही नकारात्मकता असते, कुणी काहीतरी नजरदोष आपल्यावरती केलेले असतात आणि म्हणूनच आपल्या इच्छा या पूर्ण होत नाही. म्हणून जेव्हा विशेष तिथी असते त्या तिथीवरती काही उपाय केले तर त्या उपायांचं निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होतं. तर पहा, आपल्याला या चतुर्थी दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर ना आपल्याला बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे आणि अंघोळीचं पाणी काढायचं आहे. हे अंघोळीचं पाणी काढल्यानंतर ना आपल्याला या अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे. दूध टाकून आपण स्नान केलं तर आपली मानसिक शांती लाभत असते. घरात पैसा हा कायम टिकून राहतो. याशिवाय बघा आपल्यावरती बाप्पांची कृपा प्राप्त होते आणि आपल्या जीवनातील सगळ्या अडचणी या निघून जातात. म्हणून अगदी एक चमचाभर तुम्हाला कच्चं दूध या आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. तसेच या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं अत्तर जे असतं बघा, तर ते अत्तर तुम्हाला या पाण्यात टाकायचं आहे. कोणतं अत्तर टाकायचं आहे? आपण जे देवांना अत्तर वापरतो, मग हे हिना अत्तर असेल, कुठल्या प्रकारचं अत्तर तुमच्याकडे असेल ते त्यातला एक थेंब जो असतो तर तो तुम्हाला या आंघोळीच्या पाण्यात टाकायचा आहे. जर तुम्ही या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये अत्तर टाकलं तर कुबेर देवताची कृपादृष्टी ही आपल्याला मिळत असते आणि जीवनामध्ये आपली प्रगती ही होऊ लागते आणि आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. यामुळे एक अत्तराचा थेंब जो आहे तर तो सुद्धा आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायचा आहे. त्याचबरोबर या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ आणि हळद मिसळून हे स्नान करायचं आहे. असं केल्याने बघा बाप्पांच्या कृपेसोबतच शनी महाराजसुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतात, कारण ही चतुर्थी शनिवारी आलेली आहेत आणि शनिवार जो आहे तर तो शनिदेवाला आणि मारुतीला समर्पित आहे. यामुळे या दिवशी जर आपण मीठ आणि हळद टाकून स्नान केलं तर शनी महाराजासोबतच बाप्पांसोबतच कुबेर आणि माता लक्ष्मीचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. म्हणून थोडीशी हळद आणि मीठसुद्धा आपल्याला या आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे.
अंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकल्याने नकारात्मक ऊर्जा ही दूर होते. जर आपल्याला कुणी नजरदोष लावलेला असेल, आपल्याला कुणी करणी बाधा केलेली असेल किंवा आपण एखाद्या वाईट जागेवरती गेलो किंवा एखाद्या जागेवरती गेलो तिथली जागा चांगली नसते, अशा वेळी तिथले दोष आपल्याला लागत असतात, तर ते दोष असेल तर ते सुद्धा निघून जाते आणि आपल्याला प्रत्येक कामात यश हे मिळत असते. म्हणून थोडंसं मीठ हे आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकावं. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ह्या ज्या चार वस्तू आहेत तर ह्या तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहेत. तसेच तुमच्याकडे गोमूत्र असेल किंवा गंगाजल असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकतात. या चार वस्तूंपैकी तुमच्याकडे एखादी वस्तू नसेल तर काहीच हरकत नाही. जेवढ्या वस्तू आहे तेवढ्या वस्तू तुम्हाला या आंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान करायचं आहे. हे स्नान केल्याने तुमच्यात असणारे सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, करणी बाधा, शत्रुत्रास हा निघून जाईल. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल आणि सोबतच सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन कुबेर देवता आणि माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल. असा हा एक उपाय आपल्याला आवर्जून उद्या शनिवारी चतुर्थी दिवशी करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.